सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. आणि मी आहे सध्या मंडळी आपल्या मुरडेमधल्या खेड या गावी. तर इकडे मस्त एन्जॉय करतोय, गवत काढतोय, एन्जॉय करतोय, गवत काढतोय, एन्जॉय करतोय. तर मंडळी काल झाले तुळशीचे लग्न आणि आपलं गवत पण ऑलमोस्ट म्हणजे ऑलमोस्ट काय भरपूर झालं आहे गवत काढून. आणि आता हे बघा समीक्षा काय करते इकडे, काय करते समीक्षा?
सारवण.
तर सारवण, आपलं समीक्षाचं सर्वात आवडतं काम म्हणजे सारवण. आता आपण अंगणात सगळी साफसफाई केली, तर आता म्हणलं जरा सारवण करूया अंगणात, म्हणजे दिसायला पण छान दिसेल, मस्त दिसेल, कारण सारवणाशिवाय शोभा नाही अंगणाला. आणि आम्ही यायच्या आधी गवताने शोभा वाढवली होती अंगणाची, भले अंगणामध्ये नव्हतं आलं पण अंगणाच्या आसपास फार एकदम गर्दी झाली होती. तर असं सगळं वातावरण होतं. आणि आता समीक्षा सारवते फायनली. काल बडबेबाबांकडे जाऊन शेण आणलं तिने, हे बघा शेण इकडे खाली. आणि आता शेणकोला बनवून समीक्षा सारवते हळूहळू. चला सारू द्या तिला, आपण डिस्टर्ब नको करूयात. आणि आपण जाऊयात आपल्या मिशन थोडंसं गवत. तुम्ही म्हणा मिशन मिशन करून करून नुसतं आम्हाला तेच व्हिडिओ दाखव, काय करणार मंडळी, आपल्याकडे गावाला हेच आहे दाखवण्यासारखं. पण हे मोकळं वातावरण आहे, छान वातावरण आहे, बरं वाटतं. आता सकाळचे पहाटेचे 9 वाजलेले आहेत, आपला चहा वगैरे अजून व्हायचा आहे, कारण आता समीक्षा शेण सारवेल वगैरे, तोपर्यंत आपण सुद्धा काही बसून राहता कामा नये, कारण गारवा आहे तोवर थोडं थोडं काम करूया ना. पण समीक्षा बरोबर, चला आपण जाऊ जरा थोडंसं गवतात, थोडंफार राहिले, जाऊया. आता सारवण झालेलं आहे, सुकेल मस्त. म्हणतात ना सारवणाशिवाय अंगणाला शोभा नाही, छान दिसतंय. अजून एक दोन सारवणं बसली की मस्त होऊन जाईल, एकदम छान दिसेल एकदम. तर मंडळी आता जरा खेडला चाललोय आणि बस झाले, खेडला चाललोय इकडे.
हो, एवढे एवढे नाही फुटले तर
हे बघा सारवलेलं बघा आता कसं दिसतंय अंगण. आता याच्यात आपण बसू पण शकतो बिंदास्त, असंच ना, झोपू पण शकतो.
झोपू पण शकतो बोला.
हा तर मंडळी आज आहे 14 नोव्हेंबर, म्हणजे अर्थातच बालदिन. भारताचे पहिले पंतप्रधान डॉक्टर जवाहरलाल नेहरू, त्यांना आपण चाचा नेहरू म्हणतो, त्यांचा आज जन्मदिवस, जयंती, त्यांच्या स्मरणार्थ बालदिन साजरा केला जातो. तर आपल्या तमाम बच्चे कंपनींना जे सबस्क्रायबर आहेत आपले, त्यांना सर्वांना बालदिनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. एन्जॉय करा, छान करा, मस्त करा, आजचा दिवस सेलिब्रेट करा. आमची मुलं तर सध्या इथे आहेत, त्यांच्या शाळेतनं दांडी मारली त्यांनी, ते नाही तर त्यांच्या शाळेमध्ये पण सेलिब्रेशन होतंच. तर चला मंडळी, आता सध्या चाललो आहे खेडला. आपलं जरा काम आहे खेडला, जरा जाऊन येऊ, कारण आता काम झालेलं आहे आपलं. बागेतलं तर सगळं काम झालेलं आहे. सगळं कामं असतात ना ती संपत नाहीत कधी, ते मग आपणच मानायचं असतं कामं संपले तसं, <laughs> आणि आपणच ठरवायचं असतं कधी काम करायचं कधी नाही करायचं. पण झालं आहे, मोस्टली काम तर झालेलं आहे. तर आता जरा खेडला जाऊन येतो. आज आपल्याबरोबर मुलं नाहीत, आज आपली लहान मुलगी आहे, <laughs> मुलगी नाही लहान बायको आहे माझी छोटी, तिला पण बालदिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा दिल्यात.
हा. हा हा, तरीच म्हणलं कसे बोलला नाही अजून.
तर चला जाऊन येऊया खेडला. ऊन झाले भयंकर. मंडळी, आम्ही ग्रामपंचायत ऑफिसला गेलो होतो. तिथे आपला जागेचा कर म्हणजे घरपट्टी पाणीपट्टी भरली आणि नंतर बाहेर आलो शिबे काकांच्या इथे, तर लगेच ST भेटली. STमध्ये बसलो आणि आता चाललोय खेडला. बरं झालं, स्वस्तात काम झालं. समीक्षा बरं वाटलं ना? समीक्षा तर काय 5 रुपये तिकीट आहे. खेडला आलो, आता इथे खरेदी विक्री संघात आलो होतो. जरा ते आपल्या आंब्यांवर ना थोडीशी कीड पडल्यासारखे झाले, मग ते आंब्यांसाठी औषध घेतलं.
आंब्यांसाठी औषध घेतलं.
आपण नेहमीच इथनं घेतो, खेडचं प्रसिद्ध आहे खरेदी विक्री संघ, सोसायटी म्हणतात काय काय लोक. खरेदी विक्री संघ, शेतीचं सगळं साहित्य, कीटकनाशकं, पंप, खतं, बी बियाणं भेटतं सगळं इथे. बाजूलाच आहे ST स्टँडपासून खाली आलात ना, आता या गल्लीचं नाव नाही मला माहिती, नाही तर मला सांगितलं असतं. बाजूलाच आहे खरेदी विक्री संघ, कोणी सांगितलं ना येऊ शकता. आपलं एक तर काम झालेलं आहे, बघा आता दुसरं काम करायचं आहे. इथे समीक्षा भाजी घेते. भाजीला बोललो काय नाही सध्या, कारण मुरड्यात तसं भाजीचं असं काय नाही, कांदे बटाटे भेटतात वरती. तर इथं मस्त ST स्टँडला आलोच आहे, तर इथं भाजी पण घेतली. मस्त काकडी बिकडी आहे बघा इथे, वांगी आहेत. मंडळी, काल आपण संध्याकाळचा हा पट्टा केला होता, जे राहिलं होतं ना आपल्या दरवाजापासलं, हे बघा सकाळी समीक्षाने सारवण काढल्यामुळे बघा कसलं मस्त खतरनाक दिसतंय.
आपण सगळा पट्टा केला होता, पण आपला हा जो पट्टा होता ना तो क्लीन करायचा राहिला होता बघा. आणि आज बघा, आज तर इथनंच आपल्याला सगळं आपली जागा दिसते बघा. गवताचा नामशेष काय अवशेष पण नाही राहिलाय. ए अवशेष राहिलाय. ए समीक्षा,
झाकून ठेवलं.
हे बघा, जाळून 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 आमचा हा पट्टा राहिला होता, कमी केला. झालं. आता काय झाडू मारल्यासारखं केलं, ते झालं, संपलं. झालं बघा, जाळून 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 सगळं छान केलं आपण. आता मोकळे आपण, आपल्या जबाबदारीतनं मोकळे झालो आपण. हा झालं. आता थोडासा बडबे बाबांनी आपल्या इकडे जो बांध गेला होता बघा परवा, जो आम्हाला एक हां समीक्षाने आणि बडबे बाबांनी तो बांध पण बांध म्हणजे कुंपण जे निघालं होतं तिथनं गुरं येऊ शकत होती, ते पण सकाळी सांधवलं त्यांनी.
मी आणि बडव्यावानी मानला.
हे बघा मस्त सगळं छान केलं. अंगण बघा, अंगण जे भकास दिसत होतं त्याला पण सारवून घेतलं आहे सगळं छान. चला अशा प्रकारे आपण झालो. 80-85% आपलं काम झालेलं आहे. झाडांची आळी पण करून झालेली आहेत. पाळी बिळी सगळं मात्र मंडळी समीक्षाने केलेलं आहे सगळं.
मलाच आवड आहे.
बिचारी दिवस रात्र राबते, डोळ्यातनं अश्रू येतात हो, बिचारी राबते, काबाड कष्ट करते.
हंडा भरेल, हंडा भरेल एखादा तुमच्या जवळ.
हां हां असू दे, करू दे बिचारी. One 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 नुसती दिवस रात्र उन्हात राबते.
उन्हात पण गवत काढले मी आता.
बघा हे मंडळी बघा, इथनं तर काहीच दिसत नव्हतं आधी, तर झाडं उंच उंच दिसत नव्हती. आता तर बघा आपली इथनं बघा अंगणात उभं राहिलं, हे बघा अंगणात बसलं ना मंडळी, आणि अंगणात बसू शकतो अशी परिस्थिती झाली मस्त. अंगणात बसलं तरी इथनं सगळं क्लिअर कट दिसतंय.
आपल्याला एक फोल्डिंगची खाट घ्यायची मस्त, म्हणजे झोपायला मस्त.
समीक्षाचं एक स्वप्न आहे इथे फोल्डिंगची खाट घ्यायची.
स्वप्न माझं ते नाही, स्वप्न माझं झोपाळ्याचं आहे, पण ते काय होणार नाही.
बघितलं, स्वप्नांची अपेक्षा वाढत जाते मित्रांनो मंडळी. संक्रा
हे माझं स्वप्न आहे झोपाळा.
हा ना, असं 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 असू दे, स्वप्न बघितली पाहिजेत मंडळी, कारण सध्या इलेक्शनचा पिरियड आहे, स्वप्न तर बघितलीच पाहिजेत.
हे कधी लवकर ठेवा.
वा, डोंगरा आडून बघा चंद्र निघाला, कसं वाटतंय चंद्र? किती सुंदर असा दृश्य आहे बघा. आता पौर्णिमा येईल, त्रिपुरी पौर्णिमा. खरंच खूप सुंदर विहंगम दृश्य आहे ना. सकाळी सूर्य निघतो, <laughs> आता चंद्र निघतो. किती छान, बघायला पण किती छान वाटतं, सुंदर वाटतं. आमच्या घराच्या किचनच्या खिडकीतनं नंतर मग थोड्या इकडनं बघायला गेलं तर नंतर समोरनं दिसतो. बघा तिकडे तर बघा सूर्यास्त पण होत आला आणि इकडनं चंद्र महाशय पण निघाले. चला घरी जाऊया आता. बघा रात्री जाऊन बघा फिरायला भीती नाही वाटत.
वाटतंय आमचं घर, अंगण बिंगण आहे बघा.
समीक्षा तिच्या आजीचा वाटतं फोन आला, तिला दाखवते. आनंद वाटतो मंडळी, जे आपली स्वतःची वास्तू होते ना, एक गर्व नाही पण एक आनंद वाटतो, एक वेगळाच आनंद वाटतो दुसऱ्यांना दाखवा, म्हणजे दुसऱ्यांना सांगायला, दाखवायला.
हा
आज आपला
हा. तर इथं काय दाखवत नाही, पण सकाळी फोन करते मी तुम्हाला. सकाळी एकदा दाखवते. मस्त एवढं भारी वाटतंय ना, मस्त झाडं बिडं एवढी छान आता फ्रेश वाटायला लागले. तर काळोखात काय दिसत नाही.
चंद्र दाखव, चंद्र.
चंद्र बघा घराच्या पाठीमागं दिसतोय का? <laughs> घराच्या पाठी आलाय आमच्या चंद्र.
तर मंडळी आता झालं आपलं जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता मस्तपैकी तुम्ही बघितलं असेल दिवसभर आपण खेडला गेलो, खेडमध्ये काम केलं, पंचायत ऑफिसमध्ये गेलो, आपल्या घराचं घरपट्टी पाणीपट्टी वगैरे भरली. त्याच्यानंतर मग खेडला गेलो STने आणि मग तिथे थोडंसं सामान घेतलं खरेदी विक्री संघामधनं.
हे स्क्रूड्रायव्हर कुठे ठेवलंय?
मी ठेवलंय.
तिथनं घरी आलो, थोडंसं आपलं होतं ते गवत जाळलं आपण, बहुतेक गवत सगळं संपलं आहे आता.
आण रे जा.
ते इथे
आता तर काहीच नाही, गवताचं कसं कामच नाही. उद्या थोडंसं काम आहे, बघू आपण हा औषध फवारणी करू.
स्क्रूड्रायव्हर घेऊन येते
थोडंसं औषध झाडावर जरा आंब्याच्या झाडावर कीड पडली थोडीशी, तर त्याला औषध फवारू आणि
मला टॉर्च दे, मी काय पण घेऊन आलो तर.
आण लवकर जा.
आपलं काम फिनिश करून टाकू. आणि त्यानंतर आपण बघितलं चंद्रबिंद्र दाखवला मी तुम्हाला. आणि आता जरा मंडळी जेवलो आहे, ऑफिसचं काम पण झालं आहे. काय करणार, ऑफिसचं भरपूर काम होतं.
आण कुठला पण चल.
आणि आता मंडळी झोपतोय निवांत. चला आता काय दिवस थोडेच राहिलेत आपल्याकडे, आता जरा आराम करूया आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. बोला रे.
डंगरन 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 बाय.
तर चला मग.
I can take.
तर चला, हे बघा यांची शाळेला खाडे झालेत म्हणून बरं वाटते, 2 दिवसाच्या सुट्ट्या झाल्यात.
खूप लाईट बाबा खूप.
तर चला उद्या पण त्यांना सुट्टी आहे शाळेची, गुरुनानक जयंती आहे.
अरे मेल्या सोड.
तर चला आपण जाऊया आता झोपूया. तुम्हाला पण जास्त पण तुम्ही चांगला प्रतिसाद देताय व्हिडिओला, आवडते मंडळी तर असेच व्हिडिओ बघा. जोपर्यंत येते आहे तोपर्यंत असे व्हिडिओ नक्कीच येतील तुम्हाला. आणि तूर्तास तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.
आई, असं वास पण येत अशी कसं तरी वाट.
आपले तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा,
दुधाचा आहे, दुधाचा.
कसं पडलं दूध?
कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल
आबाईला नाही माहिती.
हा, ते बोलतोय मी.
सबस्क्राईब करा.
त्या पूर्ण वास येतो त्याचा.
शुभरात्री.